भाजपाची उमेदवारी जाहीर होताच शिंदे सेनेतील शिलेदाराचा राजीनामा, शिंदे शिवसेनेसाठी मोठा धक्का. नमस्कार. सोलापूर जिल्ह्यातील माढा मतदारसंघात तिढ्यावर तिढे बसत असताना भाजपने आपला उमेदवार जाहीर करताच एकनाथ शिंदे गटातील महत्त्वाचा शिलेदार बाजूला गेला आहे. shivasena शिंदे गटाचे माढा लोकसभा संपर्क प्रमुख संजय कोकाटे यांनीच राजीनामा दिला आहे. यामुळे महायुतीत आणखी एक पेच निर्माण झाला आहे. सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे. अशात shivasena शिंदे गटाचे माढा लोकसभेचे संपर्क प्रमुख संजय कोकाटे यांनी पक्षाला जय महाराष्ट्र केला आहे. माढा लोकसभा मतदारसंघात राजकीय हालचालींना वेग आलेला आहे. माढ्यातून महायुतीचे उमेदवार म्हणून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर होताच अवघ्या 24 तासाच्या आत महायुतीला धक्का बसलेला आहे. कारण शिवसेनेचे शिंदे गटाचे माढा लोकसभेचे संपर्क प्रमुख संजय कोकाटे यांनी पक्षाला जय महाराष्ट्र केला. आगामी लोकसभा निवडणुकीत माढ्यातून भाजप उमेदवाराचा प्रचार करणार नाही असे देखील त्यांनी राजीनामा देताना निक्षून आणि तेवढे स्पष्टपणे सांगितले आहे. संजय कोकाटे यांचा हा निर्णय shivasena शिंदे गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. भारतीय जनता पक्षाने बुधवारी जाहीर केलेल्या यादीत माढा लोकसभा मतदारसंघात रणजित सिंह निंबाळकरांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यानंतर कोकाटे यांनी हा निर्णय घेतला असून स्वतः यामागचं कारण देखील स्पष्ट केलं आहे. मागील विधानसभा निवडणुकीत भाजपने आपल्याला मदत केली नाही, तसेच राष्ट्रवादी ajit pawar गटाचे आमदार बबन दादा शिंदे यांना जे कोणी सहकार्य करेल त्या कोणत्याही व्यक्ती आणि पक्षाला पाठिंबा देणार नाही अशी भूमिका संजय कोकाटे यांनी घेतलेली आहे. राजीनामा दिल्यानंतर माध्यमांशी संवाद साधताना कोकाटेंनी भाजपावर गंभीर आरोप केलेले आहेत. भारतीय जनता पक्ष मराठा आणि धनगर आरक्षणासंदर्भात समाजामध्ये भांडण लावत आहे असा आरोप त्यांनी केला आहे. आपल्या सहकार्यासह shivasena शिंदे गटाचा राजीनामा देखील त्यांनी दिलेला आहे. विजय शुगर कारखान्याच्या विक्री प्रकरणात संबंधित नेत्याने आमदार बबनराव शिंदे यांचे हित पाहिले. शेतकऱ्यांचे कोट्यावधी रुपयांचे देणे आणि शेअर्स रक्कम याकडे डोळेझाक करण्यात आली. हेच नेते मला आणि नागनाथ कदम यांना शिंदे यांच्या विरोधात तक्रारी करायला लावायचे आणि दुसरीकडे टेंभुर्णीच्या फार्म हाऊसवर जाऊन शिंदेंचा पाहुणचार घेऊन तडजोडी करत असायचे असा आरोप देखील कोकाटे यांनी केला आहे.
आमदार शिंदे यांच्या भ्रष्टाचारी आणि जुलमी राजवटीला जे पक्ष आणि व्यक्ती सहकार्य करतील ते आमचे विरोधी पक्ष या नात्याने आम्ही भाजपच्या उमेदवाराचा प्रचार करू शकत नाही, असे कोकाटे यांनी स्पष्ट केलं आहे. विचारांशी गद्दारी शक्य नाही, लुटारूंना साथ देणं शक्य नाही, भाजपाचा प्रचार करणं शक्य नाही, असे म्हणत कोकाटे यांनी शिवसेनेला अखेरचा जय महाराष्ट्र केला. माढ्यात संजय कोकाटे यांनी राजीनामा दिल्याने शिवसेना शिंदे गटाला मोठा फटका बसलेला आहे. आता कोकाटे आगामी लोकसभेच्या दृष्टीने काय भूमिका घेणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. माढ्याच्या राजकारणात काय होईल असं तुम्हाला वाटतं? कॉमेंट बॉक्समध्ये आपली मते मांडा. अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. बेल आयकॉनचं बटन देखील दाबा. जाता जाता एक लाईक जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.